Ratnagiri जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील सुकिवली किववाडी मारुती मंदिर येथे सप्ताहानिमित्ताने दापोली विधानसभेचे लोकप्रिय माजी आमदार संजय कदम यांनी सदिच्छा भेट दिली. या कार्यक्रमाप्रसंगी सुकिवली किववाडी ग्रामस्थांच्या वतीने माजी आमदार संजय कदम यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, सुकिवली ग्रामपंचायतीचे उपसरपंच बळीराम निकम, माजी सरपंच विनायक निकम, भरणे ग्रामपंचायत माजी सरपंच राजा बैकर, संतोष चाळके, परेश जाधव, माजी उपसरपंच भार्गव चाळके, गणेश चाळके, पोस्टमास्तर श्रीराम चाळके, सहदेव एकावले, बाबू कडव तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.